आजपर्यंत मला ह्या गावात कोणी बोललं नाही बाई. आ बबे, कोणीच बोललं नाही मला आजपर्यंत. आ सगळे माझी इज्जत करते. आ ना किती बोलली होती अंता. आ तुले तर बोललीच बोलली, पण मला बोलली ना ते. आणि बरोबर आहे तिचं, काही चुकलं का? आ कोण ऐकून घेणार आहे बाई? आपले इज्जतीवर येऊ देणार आहे का कोणी? आ कोण ऐकून घेणार आहे? तू पागल आहे का? काय बोलून राहिली, काय करून राहिली, तुला समजलं नाही का? आ आपण बाई ते वाली तुले माहित आहे का? माझ्या नवरे सोबत जाणून बुजून बोलाले पाहिजे ते, जाणून बुजून बोलाले पाहिले. आ दहा वेळा माझ्या अंगणातून जाते, दहा वेळा माझ्या अंगणातून जाते, किती वेळा पाहिलं मी तिले. आ आणि ते काहून अशी करते मग? अंगणातून जाते माझे, काय मग अंगणातून गेल्यावर त्या नवऱ्यासोबत आहे म्हणतं काय ते मग? आ हो वा? आ बबीते, अहो तिच्याच ते बाई, मी आता एवढे वर्ष झाले तिले, तिचे लेकरं लहान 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 होते. आ तेव्हापासूनची मी ह्या गावात आहे ना बाई. आ आणि मी काय तिले ओळखत नाही? चांगले चांगले माणसाले ते उभं नाही राहू देत, आणि तुझ्या नवऱ्याला काय हे करत होते? आ काय ते एवढी सुंदर आहे दिसाले, आ तरी पण त्या याच्या आणल्यासोबत दिवस काढून राहिली ना. आ तशी जर असती ते तर तुझ्या नवराच भेटला असता तिले, दुसरं कोणीच नसतं भेटलं का तिले? काय लागलं होतं नवऱ्याच्या मागं ते? काही बोलायचं आपलं. आ जे नाही ते येडाले बेडान बेडाले येडा लावतं निसती. हा बोला बोला. नाही उचलला. हे बबिताले होय घरी आणलं आणि तिला समजावून सांगून राहिली. ते नाही का कालचं मॅटर आपल्या अंताचं झालं, ते बाई त्याच्यासाठी बोलून राहिली. डोकं पागल झालं बापा हिच्याच्या ना, यावल्या बबीच्या ना. हा हो ठीक आहे मग. तुम्ही येणार नाही का मग संध्याकाळपर्यंत? काहून? बरं बरं काय जा, बरोबर या मग. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा हे पटलं नाही बा तू, तुझे वाला भाऊजीले नाही पटलं हे, आम्हाला कोणालाच पटलं नाही ते वाला. हा बबिता, चला बा, तिथं नवरा काम नाही करे, धाम नाही करे, तुले दोन चार वेळा मारलं त्यानं, तर चला बा म्हटलं माया शेजारी. हा काही करून तरी नाही म्हटलं, माया शेजारी माई बहीण बरी राहीन म्हटलं. हा थोडस घरचं दाय दाना मला पुरवता येते, तुलू तुले इथून देता येते. आता त्या गावात आले आणि हे करायला मला काही वेळ नव्हता. हा आणि तिथं ते घर पडकं पुडकं, चला बा म्हटलं इकडं. हा तर आणलं तर तू तर बापा काऊन अशी करून राहिली आणि काऊन नाही? हा बबिता, आता त्याकडून मी भाग घेईन नाही घेईन, किती वेळा घेणार आहे व? हा आणि तू चुकल्यावर हे कशी काय भाग घेईन हो बाई हो मी बबिता? हा हे काही पण आपल्या अंगणातून सतरा वेळा बाई गेली म्हणजे काय मग आपल्या घरच्या नवऱ्यासोबतच असते का? अरे कोणतंही काम राहते माणसाले. हा काय लय गेली असन ते, किती वेळा गेली असं, दहा वेळा काऊन नाही जात? तुले काय घेणं देणं चाललं? तुले असं काही आढळलं का तिचं? मला एवढं सांग.
हं, काय बेअकली बाई आहे बाई. हं, काही लावते आपलं त्या अंता मामीले. हा लावाले आईनं जायलाच नाही लागत होतं मंदात, चांगला खाऊ द्या लागत होता मार यावाला मावशीले. हा एकदमच करते, एकदमच कराले.
आपण पाहि तिचं बोलणं कसं आहे. हा एकदम कशी बोलते ते इत्रू इत्रू. आता मला पिंकीच्या बाबासोबत दिसली मला ते बोलताना अशी जास्त. हा म्हणजे न एकदम अं, तुले तर माहित आहे कशी बोलते ते तर. हा कायलेच बोलाव बा म्हणतो मी.
पागल तोंडे, अजूनही अक्कल नाही आली तुला, एवढी सांगून राहिली मी तर. आ बोलते बोलते म्हणून राहिली. तुला तिचं बोलणं अजूनपर्यंत पाहिलंच नाही का? एवढे दिवस झाले गावात आहे तर. आ माणसासोबत बरं, पण ते बायासोबतही बोलते ना. तुम्ही पाहिलं नाही का तिला कशी बोलते ते? तर पहिलेपासून स्वभाव आहे तिचा, स्वभाव राहिले तसा मजा की. आ माणूस नाही पाहत, बाई नाही पाहत, बोलते ते. मग काय त्याच्यात अं, यानं हेच आहे का? मग त्या नवऱ्याला समजून सांग ना, तू नको बोलत जा म्हणून, तुला नाही आवडत तर. तिला काय म्हणतो बिनफालतूची? आपल्या नवऱ्याला सांगायचं मग असं आहे तर. तुला पटत नाही तर आपल्या नवऱ्याला समजून सांगायचं, ज्याच्यासोबत नाही बोलू द्यायचं आहे ना तुले त्याच्यासोबत.
माया नवरा तर लय ऐकते, किती ऐकते माया नवरा, बापा बापा खूपच ऐकते.
त्या नवरा ऐकत नाही तर मग काय तू अं, लोकांवर झट घेशील का अशी झट घ्याले? आ त्या अनिल तुला माहित नाही तो अनिल कसा आहे तर, अनिल कसा राहिले. आ तरी पण ते बाई ते अनिल आता काय बोलू तुले ब बबे, खरंच बापा.
मावशी बरोबर नाही बाई, तुवाला पटलं नाही मला. हा म्हणजे गावाला माहित आहे ती बाई कशी आहे तर अंता मामी पटलं नाही मावशी तुवाले, हे बरोबर नाही पटलं. हट, बरोबर नाही आहे हे तुवालं.
<laughs> कोणत्या जमान्यात जगून राहिले मावशी तुम्ही? आ बोललं बोललं, आ बोलल्यानं काही होत असते का काही पण आपलं लावाचं? आ हो जी, तुम्हाला समजते का नाही समजत?
चुपचाप आहे ना तू, कायले माझा टेम्पा टाकून राहिले वा? आ तुले का जाणं ते काम करणं, तुला काय तुला काय घेणं देणं चाललं माझ्या घरचं? मी पाहत बशीन. आ अगं मायच्या घरी जाते सांगते, तिकडून इकडं ऐकते आणि इकडं सासूसोबत झगडे करते. तू शिकून राहिली का हो मले शिकवाले?
चांगलं सांगितलं तर लागली मिरची अशी हेकड्या वानाची, म्हणून बोलूशी वाटत नाही हिच्यासोबत मला. हेकड्या वानाची राहिले. आता आई काही म्हणणार नाही तिले, बहीण होय ना, तिले काय बोलून राहिली होतो?
मी बोललो तर म्हणून बायकोकडून भाग घेते. काय बोलू आता मावशीले?
काय चुकीचं बोलली ते? बरोबर तर बोलली. आता आपल्या आईचा जमाना वेगळा होता, वेगळा राहिले. आ ठेवाली पदर घेऊन राहे सर्व आता त्या जमान्यातल्या बाया, बोलणं तर दूरचीच गोष्ट माणसाईसोबत. तर तो जमाना गेला, आता नवीन जमाना आला. आता सर्व एकमेकासोबत बोलते, हे करते ते करते. आ बोलणं चालणं म्हणजे काय तसंच असते का मग? आ काही लावायचं आपलं. आणि तुझ्या नवरा तर तुला माहित असेल ना कसा आहे कसा नाही तर. मला तर नाही दिसत बा ते जवाई असे.
हे बिचारी चांगले जवाई आहे, मला चांगलेच वाटते ते. मला तर अजूनपर्यंत आढळलं नाही. त्या डोक्यात भूत गुतलं आहे, ते भूत काढ पहिले. फालतू झगडे नको करत जाऊ, काही कारण तरी असलं पाहिजे झगडे कराले. आ तुम्ही पाहिलं का त्या नवऱ्यासोबत तिले ब? हो व? पाहिलं काही बोलत. आ मला आता याच्यानंतर ऐकू नाही आलं पाहिजे तू आला. बबिता, गावात आमची इज्जत आहे म्हटलं. बिनफालतूचे शिल्लक काढणं, किरकोळ काढण्यासाठी अशी नको वागू. हा चांगला दिमाग ठेव, हा चांगल्या माणसासारखी वाग, बाईसारखी एखाद्या समजदार. आता काही लहान राहिली का तू? एका लेकराची माय झाली ना चांगली.
अहो पण बाई ते अं,
काय बाई बाई करतो मावशी, काही पण लावतो तू आपली बाई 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 बाई. हा आता आई होती म्हणून बरं झालं. आज खरंच ते आणता मामी अशा अरकाट आहे का नाही? हा माया आईच्यानं तुम्हाला तुले काही म्हणलं नाही तिनं. हा एवढी काही म्हणलं नाही, नाही तर बोलाले तर कमी नाही आहे ते. हा बोलायला राहिले मग झोडपूनच काढते ते सारे सारे बाहेरले. आता तर लय कमी झाली ते आणता मामी. मग तुला झोडपलंच असतं तिनं, आई होती म्हणून तू वाचली आज.
मी तर म्हणतो झोडपालेच पाहिजे होतं चांगलं.
शाळेत अशी कोण बसली हो एकटी? हा आता तुझी मैत्रीण आली आहे ना तुझी जाऊ बाई, तिच्यासोबत बसायचं मस्त टाइमपास करायचा दोघी जणी मस्त. एकटी कोण बसली होतो ते तर मला हॉलमध्ये दिसली बसताना. अरे हे लढून कोण राहिली कडे? छाया, आय छाया, अय छाया, काय झालं? इकडे पाय, इकडे पाय हो. त्या बाबाचा की फोन आलता का? तब्येत गिबीत बरी आहे का? हा लढून राहिली तू, काहून काय झालं? हा हो छाया, काय झालं तुला? काय झालं सांग. ते आईचा की फोन आलता का? बरोबर नाही का ते आईची तब्येत गिबीत?
तिकडे माझ्यासोबत बोलू नका तुम्ही. जाऊ दे तिकडे मला, पाय तिकडे आला बा तुम्ही.
अहो, काय झालं सांगशील का? काय झालं? काहून लढून कोण राहिली? कोण काही म्हणलं का तुला? काहून काय झालं काय झालं सांग तसंही. हा आईनं काही म्हणलं का तुला? आईनं काही म्हणलं?
तुमच्या आईचं काही नवीन आहे का? रोजच काही ना काही बोलत राहते. पण तुमच्या आईचं मी टेन्शन घेतो का? कधीच टेन्शन घेत नाही मी तुमच्या आईचं. तुमचं टेन्शन आहे माझ्या मागं.
बुबड्या तोंडाचे, माया कोणतं टेन्शन आहे बा तुले? आणि टेन्शन घेऊन राहिली तू बिन पालतू. तू चांगलं खायला भेटते, चांगलं राहायला भेटते, राह ना, खाय ना चांगली. हा टेन्शन आहे, टेन्शन आहे, टेन्शन आहे. तुला काय कामाला पाठवून राहिलो का मी बाहेरच्या मागं जाय बा म्हणून या घेऊन असं म्हणून राहिलो? टेन्शन आहे च्या बहीण मा बिन तर ते म्हणलं काहून लढत आहे? ते अमलून राहिली इथं बसून. हा ते अमलून राहिली का तुला दारू पिऊन रोज मार तुम्ही माराले?
उठा, उठा लवकर तुम्ही. तुम्हाला माझ्याला काही समजणार नाही. उठा, सोडा माझा हात, सोडा, सोडा लवकर.
मी नाही जाऊ देत. पहिले सांग काय झालं, काय झालं? मी काय केलं मला एवढं सांग, काय केलं सांग.
तुम्ही नेहमी नेहमी दारू पिता, दारू प्यायले आणि त्याच्यात माही किती कमीपणा होते. मला लोकांच्या समोर, बायाच्या समोर एक शब्द बोलता नाही, खाली मुंडकं करून राहावं लागते तुमच्या ध्यानात. दारू पिता तुम्ही तर तुम्हाला अक्कल तरी आहे का? लेकरू झाला आपल्याला का काही का काही? आता तुमच्या भावाचं लग्न झालं आहे, आता त्याला लेकरू पाहिजे होय. आपल्याला आपलं पाहा लागेल ना थोडंफार. हा तुमचा भाऊ होता तर आता बरं होतं आपलं वाला थोडंफार बाबूले पैसे लावे दे हे दे. आता त्याला त्याचा संसार लागला आहे. तुम्हाला समजायला पाहिजे ना, आपलं बी लेकरू आहे. उद्या दुसरं झालं म्हणजे नुसते दारू पिता दारू पिता पैसे काही ठेवत नाही. लग्नाचे पैसे लागून गेले आता एवढे तुमच्या जवळचे लागले असत लागाले. तुम्हाला समजायला पाहिजे ना. मी किती काही समजून सांगेन तरी पण तुम्ही ऐकत नाही. माझ्या माझ्या.
<laughs> वा रे वा बाई तू अव छाये, मी म्हणलं चहा बहीण तर काय झालं, तू काय नाही टेन्शन घेतो माझ्या लेकराचं, मी हाव ना तिचं, त्याचा बाप जिवंत आहे ना अजून. हा तू काय नाही टेन्शन घेतो, हाव ना मी. हा होऊ दे ना दुसरं झालं तर. हा आहे का अजून काही सांग. <laughs> होऊ दे, दोन काही तीन वयन तरी चालन मध्ये मी हाव ना. दारू पितो म्हणून काय झालं, काम नाही करत का मी?
म्हणलं तुम्हाला मी ना, म्हणलं ना तुम्ही मायवाला बोलण्याकडे दुर्लक्षच करता, कधी सिरियसली घेत नाही कोणतंच मायवाला बोलणं. अजून वरून तोंड वरून करून म्हणून राहिले दुसरं आहे का म्हणून. मायवाला बोलण्याला काही किंमतच नाही तुम्हाला, माय काही इज्जतच नाही तुमच्याजवळ, मायवाली इज्जत राहिले.
<laughs> छाये काय लढून राहिली, तुझ्यासाठी आणि बाबूसाठीच करून राहिलो मी सगळं काही. तू नको टेन्शन घेऊन, तू इज्जत नाही तर काय आहे माझ्यावर, तू तर मेरी जान आहे रे. हा जान राहिले, तू तर मेरी जान आहे डार्लिंग. हा काय लढता
तिकडे वा तुम्ही, तिकडे वा. नुसती मजाक पाहिजे, नुसती मजाक पाहिजे. वा तिकडे, मा माझ्याजवळ नाही येत, माझ्या अंगाला हात नाही लावायचं. चल वा तिकडं.
त्या अंगाला हात नाही लावतो मग आता कोणाच्या अंगाला हात लावू मी? हा कोणाच्या अंगाला हात लावू मी सांग? <laughs> तू दारूचाच प्रॉब्लेम आहे ना छाया मायाला सुटत ना धीरे धीरे. हा आता एवढं काबाड कष्ट करतो तर प्या लागते थोडीफार, मग तू किटकिट नको लावतो बा, मग माणसाचं डोकं होते खराब किटकिट लावायला. काय तू किटकिट लावतो बा?
नाही, मला आता तुमच्यासोबत बोलायचंच नाही. वा तिकडं आता. माय तुमचं बोलणं कट. आजपासून मी तुमच्यासोबत फक्त कामापुरती बोलत आहे. जेवायला पाहिजे नसेल तर बा, आणि अजून काय पाहिजे नसेल तर सांगत जा मला, चाय आण बा म्हणून, नाही तर माझ्यासोबत बोलायचंच नाही आता तुम्ही.
हा बहीण तर आता हे नवीनच लावलं का तुमच्या आहे? तुला तर माहित आहे ना तुझ्यासोबत बोलल्याशिवाय मी राहू शकत नाही म्हणून. हा तू चांगलं तर नाही माहित आहे म्हणून तू माझा फायदा उचलतो अशी बोल नको आणि हे करून ते नको. हा <laughs> फुलन देवी, हा <laughs> माय फुलन देवी होय तू, माय फुलन देवी. हा ये मा इकडे ये.
बाहेर माणूस आजी माय काय मुडकी दाबत का खाली? मुडकी दाबा दे. <laughs> सोडा लवकर.
आता आली ना देव, हा आता आली ना देव. हा तू तू नाही का छाया अशी नको करू जवळ म्हणा, मग माझ्या दिमागात सटकते मग माझ्या दिमाग. हा घरी माणसाला कसं दोन शब्द प्रेमाने बोलणं, खाणं पिणं व्यवस्थित एवढं पाहिजे. हा एवढं भेटलं का बस माणसाचं सगळं बरोबर राहते. तू अशी चिडचिड नको करत जाऊ.
तुम्ही ऐकत कोण नाही महामतान, मग ऐका नाही, तुम्ही ऐकतच नाही.
अहो, एवढं काय ऐकतो तुझ्या मतानं बिचारे. हा वाघींसारखी माया मागं धावतो तू निसती नको, अजून किती काय ऐक म्हणतो मला. हा हो तु- तुलेच भेटतो मी, मग कोणाला नाही भेट. हा तुझ्याच वेळ लागते मला.
देवाण्याची वा काही बोलता. <laughs> जावा तिकडं.
वा तिकडं, वा तिकडं, कुठून शिकली होय? वा तिकडं, वा तिकडं, हा वा तिकडंच म्हणतो निसती.
भूषण, आपल्याला तर आता वावरातही भेटता येणार नाही रे आता.
काऊन नाही भेटताय ना?
अरे पागल्या, आता वावरातली कामं नाही का चालू झाले, आता कुठं भेटता येणार आपल्याला? आता सर्व वावरानं लोक राहते. हा पहिले उन्हाळ्यात जमून गेला आपलं वाला, आता कुठं भेटता येते इथं आपल्याला? अरे तू तर आता ऍडमिशन केली ना, मग तू कॉलेजमध्ये येत असेल ना मग? नाही मग अं, माझ्या कॉलेज ना ते ते पॉलिटेक्निकलचं कॉलेज अलग आहे तर मग अं, पण तरी पण भेटशील तसंही ना मी मध्ये तू एका शिटीत.
अहो रेग्युलर कॉलेज नाही करणार आहे मी, रेग्युलर नाही करणार आहे, बरोबर करतो मी, पण नेहमी नेहमी नाही येणार आहे मी कॉलेज. मला कामही पाहावं लागेल ना मग. आता कामाच्या भरशावर करून राहिलो म्हटल्यावर बोललो मी तसं त्या प्रिन्सिपल सर सोबत की माझ्यावाले भाऊजी गिवजी बोलले, श्यामदादाही होता, तर ते बोलले सगळे, तर त्यानं मान्य केलं तसं. तर मी जास्त काही कॉलेजमध्ये असं तसं ते येईन म्हणा मी. तर मग आता एवढं म्हणजे अडथळाच आहे मग आपल्या भेटण्यात नाही.
म्हणजे तुम्हाला भेटल नाही येत जाशील का रे?
भेटीन ना तुले मी भेटीन ना, भेटत नाही जात जाईन तर काय आता येणं जाणं चालूच राहिलं आहे फक्त. पण मग कसं भेटा लागेल आपल्याला, असा एक बंद दिवस का नाही सोबतच, एक महिन्यातून एक दोन तीन तीन महिन्यातून एक दिवस असं भेटा लागन. पण मग असं भेटत जाऊ आपण दिवसभर सोबतच राहत जाऊ मग, आहे का नाही रोज भेटण्यापेक्षा.
लय शाय नाही तू दिवसभर सोबत म्हणते. कुठं चालतं सोबत दिवसभर? कुठं थांबशील सोबत दिवसभर? रस्त्याने फिरशील का? हा बंद सिटीत पैदल पैदल?
नाही हो, गाडीवर जात जाऊ ना, मस्त लॉंग ड्राईव्ह गाडीवर नेत जाईन ना तुला मी.
पण गाडी आहे त्याजवळ, गाडी तरी आहे का बिचाऱ्या? गाडीच नाही त्याजवळ.
अहो तर जी प्रेम माहीत आहे ना मला, माझ्याजवळ गाडी नाही तर भाऊजीची गाडी नाही काय देत नाही का मला एक दिवसासाठी भाऊजी गाडी? हा भाऊजीला मागत जाईल.
भाऊजी तुला विचारणार नाही का? सूरज दादा विचारणार नाही तुला कुठं नेत आहे दिवसभर काय करत?
पागल आहे बस इथं, चिटिंग करून पास झाली का काय तर काय माहित का हो. हा अहो, रो- रोज रोज गाडी थोडी मागणार आहे मी, महिन्यातून एक वेळा मागितली तर काहून नाही देणार भाऊजी मला?
हो हो then then म्हणा. रोशन I love you.
इकडे ना माझ्याजवळ मग I love you म्हण, उठून बस बरं.
घे बसली उठून.
थोडीशी वर होय ना, थोडीशी वर वर होय वर वर इकडे माया इकडे ये ना, इकडे ती ए शितली.
शायन्या होय तिकडं. <laughs> ते काही मी आताच ओळखून आहे तुला मी. होय तिकडं.
अहो माझ्याजवळ येऊन I love you म्हण म्हणलं बिचारे. ये इकडं.
होय तिकडं, उठू दे मला, उठू दे, उठ उठ लवकर.
एक किस्त घेऊ दे शितले, दोन महिने झाले ना आपण भेटलो नाही तर.
नाही बा, मला तुझ्या बहिणीसारखं नाही करायचं आहे लग्नाच्या पहिले आपत बिनफालतूची.
बहिणीचं नाव काय काढतो तू सतरा वेळा? आता याच्यानंतर तू माझ्या बहिणीचं नाव जर काढलं ना तुला शीतल, मी मारीन तुला सांगा. हा आणि लग्नाच्या पहिले मीच काही नाही करणार आहे, जोपर्यंत मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं होत नाही तोपर्यंत तशी गलती मी करणारच नाही आहे. हा
डोकं आहे वाटते, आहे ना डोकं आहे वाटते थोडंसं वरतं उठलेलं. मी म्हटलं खालीच आहे का काय का.
<laughs> तू ना मला कधी कधी लय राग आणतो शिकली. हा हा ये ना इकडं एक एकच किस करू दे, जास्त नाही एकच करतो. कधी भेटणं होते आणि कधी नाही आपलं वालं.
<laughs> हो पहिले अजून I love you म्हण मग मला.
I love you I love you I love you I love you. आता जेवढे वेळेस मी I love you म्हटलं तेवढे वेळेस किती द्यावं लागेल मग मला.
जास्त शायन आहे मग. <laughs> जास्त शायनर आली होय तिकडं.
बरं ना मग मी शायना होतो, तुला शायना नवरा भेटेल ना मग.